मन हेलावून टाकणारी घटना, नातीला शाळेत सोडण्यासाठी जाताना काळाचा घाला, बसच्या धडकेत आजोबासह नातीचा मृत्यू, संतप्त ग्रामस्थांनी केला रास्ता रोको. मालेगाव मुंबई आग्रा महामार्गावरील मुंगसे गावाजवळ भरधाव वेगाने येणाऱ्या बसने दुचाकीला धडक दिली. बसने दुचाकीला एकशे पन्नास ते दोनशे फूट फरफटत नेल्याने आजोबा व एका नातीचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी नात गंभीर जखमी झाली असून तिला मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेच्या निषेधार्थ संतप्त ग्रामस्थांनी मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरत रास्ता रोको केला. यावेळी प्रांताधिकारी नितीन सदगीर व अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी घटनास्थळी धाव घेत आंदोलकांची समजूत काढली. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आला. सविस्तर बातमी. मुंबई आग्रा महामार्गावरील मुंगसे येथील रहिवाशी हभप सीताराम सूर्यवंशी हे शेतातून दोन्ही नाती मंजुषा व वैष्णवी यांना दुचाकी क्रमांक एम एच एक्केचाळीस एडी बारा चौपन्न वरून सकाळी सात वाजेच्या सुमारास शाळेत सोडण्यासाठी येत होते. त्याच सुमारास सप्तशृंगीगडावरून श्रीरामपूर आगाराची बस क्रमांक एम एच वीस एल पंधरा चौऱ्याण्णव ही मालेगावकडे भरधाव वेगाने येत असताना मुंगसे फाट्याजवळून रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकीस जोरदार धडक दिली. यात दुचाकी बसला अटकल्याने बसने दुचाकीला सुमारे एकशे पन्नास ते दोनशे फुटापर्यंत फरफटत नेले. यात सीताराम सूर्यवंशी वय साठ व नात वैष्णवी सूर्यवंशी वय अकरा यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी नात मंजुषा वय तेरा ही गंभीर जखमी झाली. या घटनेची माहिती गावात कळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत जखमी मंजुषाला मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. यानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी रास्ता रोको केला.